नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. राजकीय आणि लष्करी शक्ती समाजव्यवस्थेवर अवलंबून असते. एकदा भगवान म्हणजेच भगवान बुद्ध राजगृह येथील गृध्रकुटावर राहत होते. राजगृह हे ठिकाण म्हणजे आजच्या बिहार राज्यातील राजगीर हे शहर आहे. प्राचीन काळी राजगृह हे मगध साम्राज्याची राजधानी होते आणि बुद्धांच्या जीवनात या ठिकाणाला विशेष महत्त्व आहे. बुद्धांनी येथे अनेक वर्षे घालवली, ध्यान केले आणि त्यांच्या शिकवणुकीचा प्रसार केला. राजगृह हे गौतम बुद्धांच्या काळात एक महत्त्वाचे धार्मिक आणि राजकीय केंद्र होते. येथे बिंबिसार आणि अजातशत्रू यांसारख्या मगधाच्या राजांनी राज्य केले. बुद्धांनी येथील गृध्रकूट पर्वत आणि वेळुवन यांसारख्या ठिकाणी अनेक प्रवचने दिली. तसेच पहिली बौद्ध संगीती म्हणजेच फर्स्ट बुद्धिस्ट काउन्सिल ही राजगृह येथेच आयोजित करण्यात आली होती. आजही राजगीर हे बौद्ध तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे आणि येथे अनेक प्राचीन अवशेष, स्तूप आणि विहार पाहायला मिळतात. गृध्रकूट हा बिहारमधील राजगीर म्हणजेच प्राचीन राजगृह येथील एक प्रसिद्ध पर्वत आहे. प्राचीन काळी हा पर्वत भगवान बुद्धांच्या जीवनात आणि बौद्ध धम्माच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचा होता. या पर्वतावर गौतम बुद्धांनी अनेक महत्त्वाची प्रवचने दिली. त्यांपैकी प्रज्ञापारमिता सूत्र आणि कमळसूत्र यांसारखी महत्त्वाची बौद्ध तत्त्वज्ञानाची प्रवचने येथे दिल्याचे मानले जाते. गृध्रकूट पर्वतावर बुद्ध अनेकदा ध्यान करत असत आणि त्यांच्या शिष्यांसोबत येथे वास्तव्य करत असत. हा पर्वत राजगृह येथील पाच पर्वतांपैकी एक पर्वत आहे आणि त्याच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे व शांततेमुळे बुद्धांना ध्यानासाठी योग्य वाटत असे.
आजही गृध्रकूट हे बौद्ध तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे आणि येथे बुद्धकालीन अवशेष, शिलालेख आणि जपानने बांधलेले विश्वशांती स्तूप, वर्ल्ड पीस पॅगोडा पाहायला मिळते. गृध्रकूट या नावाच्या मागे अशी कथा आहे की या पर्वतावर गिधाडे मोठ्या संख्येने दिसत असत, म्हणून त्याला गृध्रकूट असे नाव पडले. या गृध्रकूटावर भगवान बुद्ध राहत होते. त्यावेळी वैदेही पुत्र मगध राजा अजातशत्रू विज्जीवर आक्रमण करण्याच्या विचारात होता. मगध राजा अजातशत्रू हा विज्जीवर आक्रमण करण्याच्या विचारात होता. विज्जी हे प्राचीन भारतातील एक महत्त्वाचे महाजनपद होते, म्हणजेच सोळा प्रमुख राज्यांपैकी एक राज्य होते. हे आजच्या बिहार राज्याच्या उत्तर भागात वसलेले होते, ज्याचे केंद्र वैशाली म्हणजेच सध्याचा वैशाली जिल्हा येथे होते. विज्जी हे गंगा नदीच्या उत्तरेकडील भागात राहत होते आणि भगवान बुद्धांच्या काळात एक शक्तिशाली गणराज्य म्हणून प्रसिद्ध होते. येथील लिच्छवी ही प्रमुख जमात होती, जी विज्जी संघाचा भाग होती. बुद्धांनी वैशालीला अनेकदा भेट दिली आणि येथे अनेक प्रवचने दिली. तसेच बुद्धांच्या निर्वाणानंतर दुसरी बौद्ध संगीती म्हणजेच सेकंड बुद्धिस्ट काउन्सिल वैशाली येथेच झाली होती. या वैशालीवर म्हणजेच विज्जीवर आक्रमण करण्याच्या विचारात मगध राजा अजातशत्रू होता. तो स्वतःशीच म्हणाला, हे विज्जीकुल सामर्थ्यशाली असले तरी मी त्यांचा पुरेपूर नाश करीन. म्हणून आपल्या मगध देशाचा मुख्य प्रधान वस्सकार नावाचा ब्राह्मण याला बोलावून तो म्हणाला, तो म्हणजे अजातशत्रू राजा म्हणाला, हे ब्राह्मणा, भगवंताकडे जा, म्हणजेच भगवान बुद्धांकडे जा आणि नम्रतेने माझ्यातर्फे त्यांचे पायवंदन करून त्यांना विचार, आपली प्रकृती ठीक आहे ना? आपण स्वास्थ्य, सुख आणि आरोग्य उपभोगीत आहात ना?
नंतर त्यांना सांग की मगध राजा अजातशत्रू वज्जीवर आक्रमण करण्यास उत्सुक आहे. वज्जीकुळ कितीही सामर्थ्यशाली असले तरी त्याचा पुरेपूर नाश करण्याचा त्याचा विचार आहे. अजातशत्रू पुढे म्हणाला, भगवान बुद्ध जे काही पुढले भविष्य होईल ते सांगतील, ते नीट लक्षात ठेव आणि त्यातला शब्दन शब्द मला निवेदन कर, कारण भगवान बुद्ध कधीही खोटे बोलत नसतात. भगवान बुद्धांनी सांगितलेला शब्दन शब्द मला निवेदन कर. निवेदन करणे म्हणजे एखादी गोष्ट, माहिती, विचार, भावना, मत किंवा एखाद्या विषयावर आपले म्हणणे स्पष्टपणे लेखी किंवा तोंडी स्वरूपात इतरांपर्यंत पोहोचवणे म्हणजे निवेदन. म्हणजेच भगवान बुद्ध जे काही बोलतील त्याचे निवेदन मला कर, कारण भगवान बुद्ध कधीही खोटे बोलत नसतात. राजाचे शब्द ऐकून ब्राह्मण वस्सकार म्हणाला, ठीक आहे. आणि अनेक उत्कृष्ट रथ जोडून तो गृध्रकुटाकडे निघाला. तेथे पोहोचल्यावर भगवंतांना कुशल प्रश्न विचारून राजाने आज्ञा केल्याप्रमाणे राजाचा संदेश, राजाचा निरोप त्याने निवेदन केला. त्याने राजाचे म्हणणे भगवान बुद्धांना सांगितले. त्यावेळी स्थवीर आनंद भगवंतांच्या मागे उभा होता. भगवंत त्यास म्हणाले, भगवंत आनंदास म्हणाले, आनंद, वज्जी वारंवार सार्वजनिक सभा भरवतात, हे तू ऐकले आहेस काय? वज्जी म्हणजे वैशालीतील लोक वारंवार सार्वजनिक सभा भरवतात, हे तू ऐकले आहे काय? आनंदाने उत्तर दिले, होय भगवंत, मी ऐकले आहे. यावर भगवंत पुढे म्हणाले, भगवान बुद्ध म्हणाले, आनंद, जोपर्यंत वज्जी सर्व लोकांच्या वारंवार सभा भरवीत असतात तोपर्यंत ते कधीच नाश पावणार नाहीत. उलट त्यांची भरभराट होईल. भरभराट होणे म्हणजे एखादी व्यक्ती, समाज, संस्था, संस्कृती किंवा गोष्ट पूर्णपणे समृद्ध, यशस्वी आणि प्रगतिशील अवस्थेत येणे म्हणजेच भरभराट होणे. वज्जी लोक, वैशालीतील लोक जोपर्यंत सार्वजनिक सभा भरवीत असतात तोपर्यंत ते कधीच नाश पावणार नाहीत, उलट त्यांची भरभराट होईल. आनंद, जोपर्यंत वज्जी एकोप्याने एकत्र येतात, एकोप्याने उभे ठाकतात, एकोप्याने आपापली उद्दिष्ट कार्य करतात, जोपर्यंत कोणतेही उद्दिष्ट मान्य झाल्याशिवाय म्हणजे लोकांनी मान्य केल्याशिवाय तदनुसार त्यानुसार वर्तन करीत नाहीत. ज्या उद्दिष्टाला एकदा सर्व मान्यता मिळाली आहे ते वर्ज्य समजत नाहीत. वर्ज्य म्हणजे निषेध करण्याजोगी किंवा टाळण्याजोगी गोष्ट किंवा कृती म्हणजे वर्ज्य. म्हणजेच जे उद्दिष्ट ठरलं ते वज्जी लोक टाळत नाहीत, टाळण्याजोगे समजत नाहीत. आणि गतकाळात म्हणजे गेल्या काळात, भूतकाळात वज्जी कुळाने जे नियम केले आहेत त्या नियम परंपरेप्रमाणे आचरण करतात. जोपर्यंत वज्जी आपल्यामधील वृद्धांना, वयोवृद्धांना मान देतात, त्यांची वाहवा करतात, म्हणजेच त्यांची प्रशंसा करतात, त्यांचा आदर करतात आणि त्यांची सल्ला मसलत ऐकणे हे आपले कर्तव्य मानतात. वयोवृद्ध माणसांशी सल्ला मसलत करतात आणि सल्ला मसलत ऐकणे हे आपले कर्तव्य मानतात. जोपर्यंत आपल्या कुळांतील कोणत्याही स्त्रीला अथवा कन्येला ते बळजबरीने, जबरदस्तीने डांबून ठेवीत नाहीत आणि सामर्थ्याच्या जोरावर तिचे अपहरण करीत नाहीत, जोपर्यंत वज्जी धम्माला मान देतात आणि त्यांचे परिपालन करतात, तोपर्यंत हे आनंदा, वज्जी कुळाची अधोगती होणार नाही, त्यांची प्रगतीच होत राहील. उलट त्यांची भरभराटच होत राहील आणि कोणीही त्यांचा नाश करू शकणार नाही. सारांश, जोपर्यंत वज्जी म्हणजेच वैशालीचे लोक प्रजातंत्रावर विश्वास ठेवतील, प्रजातंत्रकाप्रमाणे आचरण करतील, तोपर्यंत त्यांच्या राज्याला संकट स्पर्श करू शकणार नाही असे भगवंतांनी स्पष्ट केले. नंतर भगवंत वस्सकाराला उद्देशून म्हणाले, हे ब्राह्मणा, मी वैशाली येथे वज्जीकुळात राहत असताना त्यांच्या कल्याणास ह्या वरील अटी कशा आवश्यक आहेत हे मी त्यांना शिकविले. एकोप्याने राहणे, सर्वांच्या मनाने निर्णय घेणे, सर्वांच्या मताने निर्णय घेणे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी त्यांच्या कल्याणास आवश्यक आहेत हे मी त्यांना शिकवले आहे.
तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, तर मग वज्जी जोपर्यंत या वहिवाटीचे परिपालन करीत आहेत तोपर्यंत त्यांची अधोगती न होता त्यांचे कल्याणच वृद्धिंगत होणार आहे असे आम्ही मानायचे तर? ब्राह्मण म्हणाला, तर मग वज्जी लोक, वैशालीतील लोक जोपर्यंत ह्या वहिवाटीचे परिपालन करीत आहेत. वहिवाटीचे पालन करणे म्हणजे एखाद्या व्यवस्थेचे, प्रशासनाचे किंवा सामाजिक नियमांचे, कायद्यांचे किंवा प्रक्रियांचे योग्य पद्धतीने पालन करणे आणि त्यानुसार कार्य करणे. सामाजिक दृष्टिकोनातून याचा अर्थ समाजातील नियम, परंपरा किंवा जबाबदाऱ्या यांचे पालन करणे असा होतो. अशा प्रकारे जोपर्यंत वज्जी लोक ह्या वहिवाटीचे पालन करीत आहेत तोपर्यंत त्यांची अधोगती न होता त्यांचे कल्याणच वृद्धिंगत होणार असे आम्ही मानायचे तर? हे गौतमा, मगध राजाला वज्जीचा पाडाव करता येणार नाही असे तुझे म्हणणे दिसते. असे बोलून वस्सकार उठून राजगृह येथे आपल्या राजाला भगवंतांचे शब्द सांगायला निघून गेला. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता. व्हिडिओखालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या क्यू आर कोड किंवा मोबाईल नंबरच्या सहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.